अरे बाप रे बाप, हे काय चालले यांचे? प्रॉपर्टीसाठी दोघं भाऊ भाऊ भांडायला लागल्यात. हान मुकाबला बरोबरीचा होत आहे. दोघं बी तोडीस तोड. तिकडे त्यांची आई तेसनी बघत आहे. दोघं बी ऐकणारे नाहीत. ही दोघं बी आता ऐकणारे नाहीत. आणखी बडे इतिहास घडीव असं यांचं चाललेलं आहे.
नाही हो.
हानते बात. त्यांची आई अशी दोघांनी टाकून तिकडे गेले, काय करतात ते करा म्हणून. पण ही दोघं काय ऐकणार नाहीत. ती बघा त्यांची आई. ही दोघं काय करतात ते करू द्या म्हणलं आणि तिचं ते गेले तिकडे. ही दोघं बी काही ऐकणार नाहीत. आज एखाद्याचं जर डोसकं याचं फुटणारच, त्याशिवाय ही गप बसणारे नाहीत. आई गपगुमान त्यांच्या कोपऱ्यात तिथं उभ्या आहे. किती भांडतात ते भांडू दे. हान की बडीव. जाऊन दे, जाऊन दे. फोडतात. हे दुसरं बी काय ऐकणार नाही, ते बी त्याच्या तोडीस तोड.
नाही हो.